महावितरणच्या कारभारामुळे संतापाचा उद्रेक. वारंवार फोन करूनही उत्तर नाहीत. अमरावतीत पेटवलं महावितरणचं कार्यालय. ऐन पावसाळ्यात महावितरणच्या ढिसाळ कारभाराचा सर्वसामान्यांना फटका बसतो. त्यामुळे महावितरण आणि ग्राहकांमध्ये खटके उडतात. मात्र आता अमरावतीच्या वलगावमध्ये दोन तरुणांनी थेट महावितरणचं कार्यालयच पेटवून दिलंय.
मी का म्हणतो
हा व्हिडिओ पहा. महावितरणच्या वीज पुरवठ्यात बिघाड झाला आणि रात्रभर तो दुरुस्तच केला नाही.
मी का म्हणतो तुमची फेज टू मधली जर असन,
त्यामुळे रेवसा गावातील लहान मुलं, वृद्ध आणि आजारी रुग्णांना त्रास सहन करावा लागला. तर महावितरणला फोन करूनही उत्तर न आल्यानं दोन तरुणांनी महावितरणच्या कार्यालयातील टेबलावर पेट्रोल टाकून आग लावली आहे.
कॉल केल्यानंतर त्यांची कोणतीच प्रतिक्रिया दिसत नाही, फोन उचलत नाही आणि आमच्या इथे किंवा लोकांच्या इथे लहान लेकरं असतात, बरेचसे शेतीचे कामं असतात, लोकांना वीज मिळत नाही आणि हे लपंडाव करतात. अशा प्रकारचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे हे वलगाव त्रस्त झालेलं आहे.
या प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आली आहे. वारंवार वीज गेल्यानं गैरसोय जरी होत असली तरी महावितरणच्या कारभाराला वैतागलेल्या नागरिकांनी कायदेशीर मार्गानंच याचा निषेध करायला हवा. तर दुसरीकडे कर्तव्यात कसूर करणाऱ्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांवरही कारवाई करणं गरजेचं आहे.
कायदा तुम्ही हातात घेऊ नका. मी काय म्हणतो, तुम्ही जर फेज टू मधले असाल तर लाईन कुठची चालू झाली आहे? तुम्ही आहे कुठचे, तुम्ही सांगा ना.
अमर घटारेसह bureau report, Saam T V news, Amravati.